आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
कुणी जखमी केलंय त्याला?
दोन ऋषिकुमारांनी.
ऋषिकुमारांनी?
शत्रुघ्नाला जखमी केलाय? असंभव.
परंतु हे सत्य आहे. ते दोघंही अत्यंत विलक्षण बालक आहेत. त्यांनी घोड्याला पकडून ठेवलं आहे आणि वारंवार बोलतायत की महाराज रामांना युद्धासाठी पाठवून द्या म्हणून. सेनापती कालजीत युद्धात मूर्छित झाले आहेत आणि राजा शत्रुघ्न युद्धात वाईटरित्या जखमी झाले आहेत. मला ताबडतोब महाराजांना भेटायचं आहे.
महाराज विश्रांती घेत आहेत. आता ह्यावेळी त्यांना उठवता नाही येणार.
जर महाराज विश्रांती घेत असतील तर मला कुमार लक्ष्मण किंवा भरत यांच्याकडे घेऊन चला. मला त्यांना एक अत्यंत महत्त्वाची बातमी द्यायची आहे. आताच एक दूत समाचार घेऊन आलाय की महाराजांचे लहान भाऊ राजा शत्रुघ्न युद्धात जखमी झाले आहेत.
काय सांगताय? कुणी जखमी केलंय शत्रुघ्नाला?
दादा, ही अशी कशी बातमी आहे दादा? शत्रुघ्न जखमी झाला?
हेच तर मलाही जाणून घ्यायचंय. कुणी जखमी केलंय त्याला?
दोन ऋषिकुमारांनी.
ऋषिकुमारांनी?
शत्रुघ्नाला जखमी केलाय? असंभव.
परंतु हे सत्य आहे. ते दोघंही अत्यंत विलक्षण बालक आहेत. त्यांनी घोड्याला पकडून ठेवलं आहे आणि वारंवार बोलतायत की महाराज रामांना युद्धासाठी पाठवून द्या म्हणून. सेनापती कालजीत युद्धात मूर्छित झाले आहेत आणि राजा शत्रुघ्न युद्धात वाईटरित्या जखमी झाले आहेत.
त्या दोन बालकांसोबत आणखी किती लोक आहेत?
कुणी नाही आहेत, केवळ ते दोघंच आहेत.
असे तेजस्वी बालक आलेत कुणीकडून?
आपण दादाला काय सांगायचं? त्या दोन बालकांनी आपल्या सैनिकांना हरवलं.
पण त्यांना हे सांगणं आवश्यक आहे आणि तेही ताबडतोब.
ते ते झोपले आहेत.
उठवावं लागेल. चल.